कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. नवी मुंबईतील घणसोली बस डेपोमध्ये लागली आग. आगीत दोन बस जळून खाक. चिपळूणमधील शॉर्मा विक्रेत्याला अधिकाऱ्यांशी उर्मट बोलणं नडलं. शॉर्मा विक्रेत्यावर पालिकेची कारवाई. रोहा तालुक्यातील घोसाळे ग्रामपंचायतीत वाहतीय भ्रष्टाचाराची गंगा. ग्रामपंचायतीत लाखोंच्या घोटाळ्याचा होतोय आरोप. आणि गणेशोत्सवापर्यंत रोरो जलसेवेचं होणार उद्घाटन, मंत्री nitesh rane यांची मोठी घोषणा. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील घणसोली बस डेपोमध्ये आज सकाळी अचानक लागलेल्या आगीत दोन बस जळून खाक झाल्यात. यात एक इलेक्ट्रॉनिक बस आणि एक डिझेल बसचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार ही इलेक्ट्रिक बस दुरुस्तीच्या कामासाठी डेपोमध्ये उभी करण्यात आली होती. याच दरम्यान बसमध्ये अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की तिच्या शेजारी उभी असलेली दुसरी डिझेल बस देखील आगीत होरपळली. आग लक्षात येताच डेपोमधील कर्मचाऱ्यांनी तातडीनं अग्निशमन विभागाला माहिती दिली. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग नेमकी कशामुळे लागली याची चौकशी सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी वाशी परिवहन विभागाचे अधिकारी आणि पोलीस उपस्थित होते. या घटनेमुळे परिवहन विभागाला मोठ्या आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागणार आहे. आग लागलेल्या बसमधील एक इलेक्ट्रिक बस ही नव्यानं सेवेत दाखल करण्यात आलेल्या गाड्यांपैकी एक असल्याचंही समजतंय. संबंधित यंत्रणा तपास सुरू असून आग लागण्याचं नेमकं कारण आणि दोषी कोण याचा शोध घेतला जातोय. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत घोसाळेमध्ये लाखोंचा घोटाळा झालाय. ग्रामपंचायतमधील गौळवाडी येथील व्यायामशाळेच्या नावाखाली सुमारे तीन ते चार लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. गौळवाडी येथील राधाकृष्ण मंदिराला व्यायामशाळा असे नाव टाकून व्यायामशाळेच्या नावाखाली प्रशासनाकडून पैसे काढण्यात आले. विशेष म्हणजे मंदिराचे आणि मंदिराच्या वरचे बांधकाम हे ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून झाले आहे असे ग्रामस्थ सचिन मयेकर यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे या मंदिराचे फोटो दाखवून समाज मंदिर या नावाने सुद्धा प्रशासनाकडून पैसे घेऊन घोटाळा केला असल्याचं सचिन मयेकर यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे मयेकर कुटुंबाच्या घरामागे गावठाणाच्या जागेमध्ये सरपंचाच्या पतीच्या जवळच्या व्यक्तीनं घर बांधतो असं सांगून अनधिकृत गोठा बांधलाय, त्यामुळे याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे घरपट्टी नळपट्टी नियमित भरून देखील ग्रामपंचायतकडून मयेकर यांना नळ कनेक्शन न देऊन पाण्यापासून अडवणूक केल्याचा गंभीर आरोप सचिन मयेकर यांनी केला. तरी संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करून सरपंचांवर कारवाई करण्याची ग्रामस्थांसहित सचिन मयेकर यांनी मागणी केली आहे. यावर आता रोहा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शुभदा पाटील आणि प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
कोसाळा गावातील व्यायामशाळा आहे. जवळजवळ पाच वर्षे व्यायामशाळा बांधून झालेली आहे. तिथे वारंवार आम्ही अर्ज करून सुद्धा अद्यापपर्यंत ही व्यायामशाळा ही ग्रामस्थांच्या ताब्यामध्ये दिलेली नाही आणि ही व्यायामशाळा फक्त इमारत आहे आणि त्याच्यामध्ये व्यायामशाळा बोलल्यानंतर याच्यामध्ये साहित्य पाहिजे, साहित्य नाही आहे. नुसतेच व्यायामशाळा ताब्यात देऊन पण काय करणार? मग आत्ता हे साहित्य नाही बोलल्यानंतर हे साहित्य ह्यांनी काय याच्यामधलं पण काय घपला केलाही काय असं आम्हाला म्हणजे संशय वाटतंय. तर हे सा ग्राम ह्यांनी सा संस ह्यांनी शासनाने याच्यावरती सखोल चौकशी करावी.
हा माझा घर आहे, मला पाणी देत नाही ग्रामपंचायत. घरपट्टी पण भरतो आणि अ, नळपट्टी पण भरतो, पाणीपट्टी, पण मला पाणी देत नाही. किती वेळ तरी ग्रामपंचायतमध्ये गेलं तरी मला पाणी दिलं नाही. पाणी मला पाहिजे ह्याची अ, दखल घ्यावी अ, ह्यांनी स- प्रशासनाने.
आमची समस्या अशी आहे की आमच्या गावात जे व्यायामशाळा झाले ते आम्ही पेपर काढले तर त्याच्यात तर काहीच हे नाही, म्हणजे मुद्दा असा काहीच नाही किंवा त्याचा परमिशन घेतली किंवा लेआउट आहे, असं विद्युत बिल आहे, अशी काहीच नाही. फक्त मंजूर झाले आणि पैसे काढून घेतले त्याच्यावर.
आमच्या गावात व्यायामशाळा नाही, समाज मंदिराची डागडुजी किंवा समाज मंदिरासारखे विषय आहेत किंवा स्थानिक समस्या आहेत. पण ज्या वेळेला आम्हाला व्यायामशाळा पाहिजे होती तर व्यायामशाळेचा शोध घेतला असता इथे माहितीच्या अधिकारातून काही पेपर काढले. त्या पेपरमध्ये समजलं की ह्या गावात व्यायामशाळा झालेली आहे. पण बघितलं असतं तर ह्या गावात कुठेच व्यायामशाळा नाही. आमची व्यायामशाळा हरवलेली आहे. व्यायामशाळेतून माहितीच्या अधिकारातून <clears throat> paper काढले असता त्याच्यात फक्त त्यांनी बिलं जोडलेली आहेत. त्याच्यामध्ये कुठेही असेसमेंट, विद्युत बिल, जागा, एस्टिमेट असं काहीच दिलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या व्यायामशाळेचा शोध घ्यावा व झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून ग्रामसेवक व सर ग्रामसेवकाला निलंबित व सरपंचाला अपात्र करण्यात यावे ही आमची मागणी आहे. तसेच जो समाज मंदिर आहे त्या समाज मंदिरावर त्यांनी जो बिल काढलेला आहे ते दुरुस्तीचा, पण त्या समाज मंदिराच्या ठिकाणी त्यांनी राधाकृष्ण मंदिर हे जे तुम्हाला समोर दिसतं त्याचा फोटो दाखवून त्याच्यावर त्यांनी <clears throat> ग्रामसेवकाचा हे सरपंचाचा कोणताही कार्यारंभ आदेश नसताना मनमानी पद्धतीने त्याच्यावर बिलं काढलेली आहेत व त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच जलजीवन मिशन योजनेमधून मी स्वतः पाण्याची मागणी केली होती, माझ्या आईने पाण्याची मागणी केली होती. त्या पाण्याला विरोध म्हणून फक्त माहितीच्या अधिकारात <clears throat> माहिती मागतो म्हणून मला कोणतेही सपोर्ट करू नये असंच एकंदरीत ग्रामपंचायतीच्या कारभारावरून दिसत आहे.
तर लवकरात लवकर मला पाणी देण्यात यावे ही एक माझी मागणी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये विविध खाण्याचे स्टॉल असलेल्या महाराष्ट्र हायस्कूल रोडवरील खाऊ गल्लीवर कारवाई करण्यात आली आहे. चिपळूण चौपाटी म्हणून प्रसिद्ध असलेल्या खाऊ गल्लीमधील एका शॉर्मा विक्रेत्यानं चक्क रस्त्यामध्ये खड्डे करून लोखंडी स्ट्रक्चर बांधलं. सूचना देण्यासाठी पालिका कर्मचारी गेले असता त्यांना उर्मट उत्तरं दिली. पालिकेला बघून घेतो असं धमकावलं. ही घटना मुख्याधिकारी विशाल भोसले यांना कळाल्यानंतर त्यांनी तात्काळ त्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत घटनास्थळी धाव घेतली आणि या विक्रेत्यावर कारवाई करण्यात आली. रस्त्यामध्ये खड्डे करून उभारलेले लोखंडी स्ट्रक्चर काढून सामान जप्त करण्यात आलं. याशिवाय दिलेल्या पांढऱ्या रेषेच्या आतमध्ये सर्व गाड्या हलवण्यात आल्या. नियम तोडल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी दिला. यावेळी प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, कार्यालयीन अधीक्षक रोहित खाडे, आरोग्य विभागाचे वैभव निवाते, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एस टी महामंडळाच्या अनेक विभागांमध्ये कुशल मनुष्यबळाचा अभाव आहे. त्यामुळे राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये लवकरच भरती प्रक्रिया राबवणार आहे. नोकर भरती मंजुरीसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला. नोकर भरतीचा मार्ग मोकळा झाल्यास जिल्ह्यासह राज्यभरात एस टीमध्ये मेगा नोकर भरती होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एस टीच्या तब्बल नऊशे चाळीस पदे रिक्त आहेत. या रिक्त जागेवर चालक, वाहक आणि अन्य पदांची भरती होणार आहे. भविष्यात पंचवीस हजार एस टी बसेस राज्यात येणार आहेत. त्यामुळे चालक, वाहकासह अन्य पदांची गरज भासणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील आगारात तब्बल नऊशे चाळीस पदे रिक्त असून त्यामध्ये चालक वाहकांची संख्या अधिक आहे. त्यामुळे इतर चालक वाहक यांच्यावर जास्त भार पडलाय. लिपिक, यांत्रिक, वाहतूक नियंत्रक यांसह विविध पदांचा समावेश आहे. आपल्या जिल्ह्यातील रिक्त पदांचा आढावा घेऊन आवश्यक पदभरती संदर्भात मागणी करण्याच्या सूचनाही परिवहन मंत्र्यांनी दिल्या आहेत. नोकर भरतीचा मार्ग मोकळा झाल्यास नव्यानं होणाऱ्या नोकर भरतीकडे रत्नागिरीसह कोकणातील बेरोजगार युवकांचं लक्ष लागलंय. रत्नागिरीत नोकऱ्या नसल्यामुळे कित्येक चाकरमानी मुंबई, पुणे यासह विविध शहरात जाऊन नोकरी करत आहेत. सण उत्सवाच्या काळात घरी येत असतात, त्यामुळे त्यांची मोठी ओढाताण होत असते. एस टी महामंडळाने नोकर भरती करण्याचा निर्णय घेतला असून बैठक घेऊन चर्चा करण्यात आली आहे. रिक्त पदांचा प्रस्ताव सरकारपुढे ठेवला गेला आहे. जर नोकर भरतीचा मार्ग मोकळा झाला तर प्रथम प्राधान्य स्थानिक कोकणकरांना द्यावे अशी मागणी वाढत आहे. नोकर भरती संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नसून रत्नागिरी आगारासह विविध डेपोत चालक वाहकासह विविध पदे रिक्त आहेत. नोकर भरतीचा मार्ग मोकळा झाल्यास त्यानंतर रिक्त जागेसंदर्भात निर्णय घेणार असल्याची माहिती रत्नागिरी वाहतूक नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी दिली आहे. कोकण रेल्वेने यावर्षी मान्सून वेळापत्रक पंधरा जून ते वीस ऑक्टोबर दरम्यान लागू केलं आहे, ज्यामुळे मागील वर्षांच्या तुलनेत हा कालावधी पंधरवड्यानं कमी आहे. नवी मुंबईतील बेलापूर येथील कोकण रेल्वे मुख्यालयात पत्रकार परिषदेत के आरचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी माहिती दिली आहे. यावर्षी वेळापत्रक कालावधी पंधरा दिवसांनी कमी केला असून कॅच वॉटर ड्रेनची व्यापक स्वच्छता आणि मार्गावरील कंटिंग्सची तपासणी करण्यात आली आहे. सध्या सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या भूसुरक्षा प्रकल्पांमुळे दगड पडणे आणि माती घसरण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी झालं आहे. पूर्वी kokan रेल्वेचे मान्सून वेळापत्रक दहा जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान असायचे, परंतु यावेळी हे जूनमधील वेळापत्रक सुरू होण्याचे पाच दिवस पुढे ढकलले आहेत आणि ऑक्टोबरमध्ये ते दहा दिवसांनी पुढे ढकलले गेले आहेत. व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या पॉवर ग्रीड बिघाडासाठी हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे, जेणेकरून कोणतीही ट्रेन बोगद्यात अडकू नये, परंतु पावसाळ्यासाठी गाड्या चालू ठेवण्यासाठी बॅकअप वीज पुरवठा तयार ठेवला जाईल. गेल्या तीन महिन्यांपासून मान्सून तयारीची कामे सुरू आहेत आणि चाळीस संवेदनशील कंटिंग्सवर तैनात असलेल्या सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी संवेदनशील ठिकाणी चोवीस तास गस्त घालण्यासाठी तैनात असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. मांडवा माझगाव ते रत्नागिरी मालवण सागरी रोरो सेवा लवकरच सुरू होणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी ही माहिती दिली. गणेशोत्सवापर्यंत मांडवा आणि माझगाव येथून रोरो जलसेवा सुरू होईल. यामुळे रत्नागिरीपर्यंत तीन तासात पोहोचता येणार आहे.
आदरणीय devendra fadnavis साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता, रेल्वे तसंच जलवाहतुकीला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं, असं आदरणीय devendra fadnavis साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे. त्या त्या त्याच त्याचा धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि माझगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या तीन तासामध्ये पोहोचेल, मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये पावणे पाच तासामध्ये, साडेचार तासामध्ये पोहोचेल. ज्या रोरो सर्व्हिसमध्ये शंभर गाड्या आणि पाचशे पॅसेंजर आम्ही माझगाववरून लवकरच सोडणार आहोत. ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे. जसंच आमचे आदरणीय devendra fadnavis साहेब त्याची पाहणी करतील, लवकरच आम्ही ती सर ती पूर्ण पूर्ण बोट गणप गणेश चतुर्थीच्या अगोदर आम्ही सुरू.